आणि अखेर भारताच्या इतिहासात उजेडाची, उत्कर्षाची आणि स्वातंत्र्याची पहाट उगवली. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, आगरकर, सावरकर, बाबू गेणू यांच्या अफाट कार्यातून आणि बलिदानातून भारतवासियांना हा आजचा सोन्याचा दिवस पाहायला मिळतोय. देशाच्या स्वातंत्र्यासाठी लाखो लोकांनी जीवाची पर्वा न करता आपल्या प्राणांची आहुती दिली. देशसेवेसाठी स्वतःला झोक मानवंदना देण्यात आली. माननीय राम शिंदे यांनी बोलताना भारतवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या, तर शासनाच्या योजनांसंदर्भात उपस्थितांना माहितीही दिली.
जिल्ह्यातील पाणी परिस्थिती विचारात घेऊन भंडारदरा व कुटी प्रकल्पातून पाणी सोडण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्यावरून पिण्याच्या पाण्यासाठी आणि पिकासाठी सुद्धा नियोजन करण्यात आले आहे. याचा उपयोग जिल्ह्यातील काही भागाला होईल अशी आशा आहे. सन 2014-15 मध्ये या आर्थिक वर्षात नैसर्गिक आपत्तीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांनी घेतलेल्या अल्प मुदतीच्या कर्जाचे मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये रूपांतर करणे, जे शेतकरी या कर्जाचा वार्षिक हप्ता बँकेस विहित मुदतीत परत करतील अशा शेतकऱ्यांच्या कर्जावरील व्याज सन 2015-16 या वर्षात माफ करणे, यापुढील 4 वर्षाचा म्हणजे सन 2019-20 पर्यंतचे वर्षाचे 6% दराने होणारे व्याज शासन तर्फे शेतकऱ्यांच्या वतीने संबंधित बँकांना देणे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही याचा लाभ होणार आहे. संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना आधार देण्याचे काम राज्य शासन करीत आहे. याची मी या निमित्ताने आपल्याला ग्वाही देत आहे. पर्जन्यमानातील अनियमिततेमुळे जमीन आर्द्रतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट झाली आहे. त्यामुळे शेती पिकावरील त्यांचे अनिष्ट परिणाम टाळण्यासाठी महत्वाकांक्षी जलयुक्त शिवार अभियानाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जलसंधारणाचे कार्यक्रम हाती घेण्यात आले आहेत. या अभियानांतर्गत निवडलेल्या 279 गावांसाठी कृषी, वन, सामाजिक वनीकरण, लघु पाटबंधारे विभाग, भूजल संरक्षण व विकास यंत्रणा आदी विभागाच्या समन्वयाने नियोजन आराखडा तयार करण्यात आला. सदर आराखड्यानुसार सर्व यंत्रणा मिळून एकूण 8626 कामांना प्रत्यक्षात सुरुवात झाली आहे. यापैकी एकूण 6906 कामे पूर्ण झाली असून 1720 कामे.